माणगाव तालुक्यातील मोरबा रोडवर एका भीषण अपघाताची घटना घडली आहे. दिघी पुणे महामार्गावर ट्रॅव्हलर बस आणि स्कूटीमध्ये झालेल्या या भीषण धडकेत आठ वर्षीय आरुष समीर गुगले या चिमुरड्याचा अत्यंत दुर्दैवी मृत्यू झाला. सात जानेवारी रोजी दुपारी दीडच्या सुमारास ही काळजाचा थरकाप उडवणारी घटना घडली. आरुष आपल्या कुटुंबातील सदस्यांसह सायकलचा दुरुस्त केलेला टायर आणण्यासाठी माणगावच्या दिशेनं जात होता. त्याचवेळी मोरबा बाजूकडे जाणाऱ्या एका भरधाव बसने त्यांच्या स्कूटीला भीषण धडक दिली. या अपघातात आरुषला गंभीर दुखापत झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला, तर इतर नातेवाईक देखील जखमी झाले आहेत. बस चालक सूरज पवार याच्या अतिवेगामुळे आणि निष्काळजीपणामुळे हा अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या प्रकरणी माणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक निवृत्ती बोऱ्हाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे संपूर्ण माणगाव परिसरात मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे.